अनेक कारण असतात. पाण्याचा उपसा खूप होतोय, जिथे काही लावत नव्हतो, एखादच पीक आहे तिथे लोक ऊस लावायला लागले, अनेक गोष्टी करायला लागले, पाण्याचा खप जो आहे वाढत गेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे जे आहे हा कडक उन्हाळा, त्याच्यातून बाष्पीभवनाचा सुद्धा वेग वाढणार आहे. जमिनीतलं पाणी सुद्धा जे आहे ते कमी होणार आहे या उन्हामुळे सुद्धा, आणि वारंवार शेतीला पाणी लागणार आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये प्यायच्या पाण्याचा प्रश्न जो आहे हा मग गंभीर होत जातो. त्यामुळे आता प्यायच्या पाण्याच्या प्रश्नाला सगळ्यात प्रथम मला असं वाटतं की प्राथम्य क्रमांक दिला पाहिजे आणि त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि उन्हाळ्यातली जी काही सरकारनं करावयाची जी काही कामं असतील, मग ती शेतकऱ्यांची असतील, ती पाण्याच्या संदर्भात असतील, इतर काही असतील, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
तर आपण आता पाणी टंचाईचा विषय बोलला. काल असं चित्र बघायला मिळालं की मंत्रालयामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आणि टँकर बोलवावे लागले मंत्रालयात.
ते का झालं हे मलाही काय कळलं नाही. मी वर्तमानपत्रातून ते वाचलं की तिकडे पाणी टंचाई का झाली. खरं म्हणजे मुंबईमध्ये काय तसं काही पाण्याचा काही दुर्भिक्ष वगैरे काही जाणवलं नाही, कारण मी आता मुंबईहून आलो. मला तर मी सांताक्रूजला राहायला खारजवळ, तर किंवा वांद्र्याला माझं कॉलेज आहे, दोन चार ठिकाणी पाहिलं, कुठे पाण्याची काही तशी कमतरता जाणवली नाही. पण काहीतरी गडबड झाली असेल, पाईप फुटला असेल किंवा काही ना काहीतरी झालं असेल अडचण, त्याच्यामुळे जे आहे मंत्रालयामध्ये तो पाण्याचा तुटवडा निर्माण झाला. मला मोठी गंमत वाटली ते वाचून.
तर कुंभमेळा 2 वर्षावर आला. आज त्र्यंबकेश्वरला एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये भविष्यात कुंभमेळ्याला लाखोंच्या संख्येने भाविक येतील आणि पुरातन कुशावर्त कमी पडेल, त्यामुळे त्र्यंबकेश्वर शहराजवळ नवीन कुशावर्त निर्माण करण्याचा निर्णय झालेला आहे. आपण कसं बघता?
माझ्या मते सर्व साधू संतांनी आणि सरकारी अधिकारी मंत्री सगळ्यांनी घेतलेला अतिशय उत्तम निर्णय आहे. कारण मी अधिवेशनात सुद्धा एकदा नाही दोनदा, राज्यपालाच्या भाषणाच्या वेळेला सुद्धा, नंतर सुद्धा मी बोललोय त्याच्यावर पोटतिडकीनं. एक तर हे स्टॉर्म वॉटर ड्रेन मधून जे आहे सुवेज वॉटर, म्हणजे हे सकाळ संध्याकाळचं जे शौचालयाचे ते सगळे घाण त्या पाईपाद्वारे गोदावरी नदी सोडली जाते आणि मग लोक जे आहेत त्याच्यामध्ये आंघोळ काय, श्री श्री रविशंकर सारखे जे आहेत संत म्हणा किंवा त्या पंथातले लोक, त्यांनी मागच्या वेळा कुंभाला पण सांगितलं की मी आंघोळ सोडा, मी बोट सुद्धा बुडवणार नाही त्या पाण्यात. तर मी सांगितलं हे पहिल्यांदा तुम्ही काय पाहिजे, काही नाही झालं तरी चालेल, नाही तर पुण्य घ्या. आणि शेवटी आपल्याला कल्पना त्या काही बंद करता येत नाही ते गटाराचं पाणी, संडासचं पाणी, म्हणून मग शेवटी आपण तिथे ते गोमुख उभं केलेलं आहे आणि नळाचं पाणी जे शुद्ध ते सोडलेलं आहे लोकांना, ते पाणी तुम्ही आता घेऊन जा. काय करणार आता या आंघोळीचा प्रश्न आहे. तर माझं म्हणणं असं आहे की गोदावरीला पवित्र, प्रत्येक गोदावरीला प्रत्येक नदी ही पवित्र असली पाहिजे आहेच, आणि त्याच्यामध्ये ही घाण सोडताना ती तिच्यावर जे आहे प्रक्रिया करून मग ते पाणी सोडलं पाहिजे. पण ह्या ज्या काय तुमच्या एक तर ज्या आहेत त्याच्या STPs आहेत त्या कमी पडतात आणि ज्या आहेत त्या सुरू नसतात. आता त्याच्यावर अनेक वेळा भाष्य झालं. विक्रांत मते त्यांची ही बोट होती, त्यांनी त्या बोटीतून मला सकाळ संध्याकाळ फिरवलं तिकडे आणि मी मोठा व्यथित झालो. आता ती साधं आहे, त्या STPचं जे आहे तुम्ही इलेक्ट्रिकचं मीटर पाहिलं मग त्याच्या लक्षात येईल की मीटर चालू होते की नाही. ते असंच मीटर बंद आलं संडासचं पाणी तसंच सोडून द्यायचं आतमध्ये. पण जर इलेक्ट्रिक चालू असेल तर त्याच्यावर प्रक्रिया नाही, काहीच नाही. काय तर ही जी व्यथा मी सुद्धा मांडली, आता त्याच्यावर काही निर्णय ते घेतील करतील. त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगितलं की कुशावर्त जे आहे आपलं ते तर त्याहीपेक्षा छोटं, दाखव माणसं ते तिथे आंघोळ. मागच्या वेळेला सांगितलं बाबा आता पाणी शुद्ध करायचं काहीतरी यंत्र ताबडतोब लावा, आणि मागच्या वेळेला मला वाटतं काहीतरी लावलं होतं त्यांनी मग आपण की तिथल्या तिथे पाणी कसं ते शुद्ध करते. परंतु हा अतिशय उत्तम निर्णय आहे, कारण त्यामुळे मोठी जागा उपलब्ध होईल, वाहतं पाणी जे आहे नदीचं ते त्या आंघोळीच्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि साधू संतांनी सुद्धा तिथले जे आहे ही भूमिका मांडली आणि त्याला जो काही होकार दिला, हा अतिशय उत्तम निर्णय आहे आणि तो सगळ्यात ताबडतोब अंमलात आणला पाहिजे. एक तर थोडासा तो गावाच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे सुद्धा आतमध्ये जे आहे दुकानं आणि त्याच्यातून सगळं जायचं, ती जी काही गर्दी होते, अडचण होते, ती सुद्धा दूर होईल आणि खरं म्हणजे सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे, फार चांगला आहे.
तर मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये कुंभमेळ्याची तयारी आता सुरू झाली. मागच्या 2-3 दिवसापासून त्र्यंबकेश्वर विरुद्ध नाशिक आखाड्यांचा वाद सुरू होता की त्र्यंबकेश्वरला खरा कुंभमेळा भरतो, नाशिकला भरत नाही. त्र्यंबकेश्वरचं नाव सिंहस्थ कुंभमेळ्याला देण्यात यावं असं दोन्ही बाजूनी वाद निर्माण झाला.
नावावरून वाद तर होत आहेत आणि ते होणं ते स्वाभाविक आहे. प्रत्येकाला आपापलं जे आहे स्थान महत्वाचं वाटतं. काय हरकत आहे नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हटलं तर काही फरक नाही पडत. आपण नाशिक कुंभमेळा म्हणतो, नाशिक कुंभमेळा, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा, संपला विषय. त्याच्यात भांडण करण्यासारखी काय? आता एका ठिकाणी मी काय ऐकलं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं उपकेंद्र, त्याला सुद्धा जे वैयक्तिक नावं द्यायला सुरुवात केली. अरे तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे, त्याच्यात अनेक केंद्र आहेत, काय नाही मग तिकडच्या लोकांचे ते लीडर लोकांची नावं दिली त्या उपकेंद्रांना. मुंबई विद्यापीठ आहे, तिथे कोल्हापूरात आपलं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आहे, त्याची पण काय उपकेंद्र असेल, मग त्याला कुठेच तुम्ही काय नावं देत नाही. पण लोक म्हणतात की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र म्हटलं तर काय फरक आहे? आणि निश्चितपणे जी नावं आपण घेतो ती महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यापेक्षा तर मोठी नाही आहेत ना. त्यामुळे ते सुद्धा आता आमच्या पाठीमागे सारखे लोक म्हणतात हे काय चाललेलं, आणि आमचा सुद्धा विरोध राहील. तुम्ही जर बाकीच्या ठिकाणी तर नाव देत नाही, अगदी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या सुद्धा तुम्ही त्यांचं नाव बदलत नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्र म्हटलं काय फरक पडतो तुम्हाला? का प्रत्येकाने यायचं ते महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्यावरच अडचणी निर्माण करायच्या का? मलाही ते पटलेलं नाही. आणि म्हणून बरं ते उपकेंद्र आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. ते कुठलं ते गाव शिव काय शिवनाय, हा आम्ही ते आणले. मी पालकमंत्री असताना आम्ही ते प्रयत्न केले तो शिवनाई उपकेंद्र आणा आणा आणा, आणि शेवटी ते त्या लोकांना समजावं हे सगळं करून आम्ही केलं. आता काम पण सुरू झालं होतं मला वाटतं. आता नाव वा कसले नाव देता तुम्ही? तुम्ही तुमच्या तुमच्या संस्था त्यांना नावं द्या ना, तुमच्या आहेत संस्था नावं द्या त्यांना, आम्ही कुठे काय म्हणतो?
साहेब, काही कमीच्या बातम्या मंत्रिमंडळाचं त्याला काही चर्चा झाली का?
हा?
समिती वाटप झाल्या. मंत्रिमंडळाच्या बाबतीत आपली काही चर्चा झाली?
अरे आताशी अधिवेशन संपलेलं आहे आणि मुख्य मंत्रिमंडळाच्या बाबतीत काय चर्चा करायची ते मुख्यमंत्र्यांना विचारा ना, मला काय विचारता?
नाही, समित्या पण वाटप झाल्या आपल्या.
अरे समित्या काय, समित्या या ज्युनियर लोकांसाठी दिल्या जातात, सिनियर लोकांना
नाही, आपल्याकडे ओबीसीच्या नावाला जात असं ओबीसीच्या समित्या.
कसलं काय ओबीसी बीसी काय आता तो का तो कांदे आहे ना, ओबीसी आहे ना, ते कोण सुहास कांदे ओबीसी नाहीत का? काय
राष्ट्रवादी ajit pawar गटाचा विषय
काय झालं?
समित्यांमध्ये राबवल्या जातात.
अरे आता अण्णा बनसोडे त्यांना उपाध्यक्ष केलं ना, आता विधानसभेचं उपाध्यक्ष केलं. आता बाकी त्या समित्यांची नाव काय माझ्याकडे नाही का, तुम्ही काय पाहिलेली नाही.
दिल्लीमध्ये sharad pawar राष्ट्रवादीची बैठक झाली. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना सल्ला दिला, एका पराभवावर खचून जाणारी माणसं नाहीत.
हा तर बरोबर नेहमीच परिस्थिती आहे. हे जे काय आहे हे असं आहे की पराभव होतात. आता मला तुम्ही सांगा, मी जनसंघ आणि भाजप किती वर्ष पाहतोय, 66-67 सालापासून पाहत आलो. भाजप कधीही 1-2 आमदार बस कधी आले, पण ते खचून नाही गेले, लढत राहिले, लढत राहिले, लढत राहिले आणि आज राज्यात आणि देशात सगळीकडे आले. असं अनेकांचं होतं ना. तर तुम्ही हे प्रयत्न करत राहिले पाहिजे. काय अगदीच काय कसं आहे की आम्ही काय, तुम्ही काय किंवा bjp काय, जर व्यवस्थित काम करते, लोकांना आवडेल असं काम, तर ते अधिक राज्य करत राहते. तर चुकीचे काही निर्णय आमच्या हातून जर झाले तर लोक निवडणुकीच्या वेळा बरोबर त्याचा उत्तर काढतात. लोक रोज येत नाही तुमच्या पुढे सांगायला, बोलायला, ते बघत असतात, ते टीव्ही बघतात, चर्चा बघतात, वर्तमानपत्र वाचतात, काय तुम्ही करतात, कशावर बोलता, कसे तुम्ही वागता, कसे तुम्ही प्रश्न सोडवता, या सगळ्यांवर लोकांचं लक्ष असतं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही किती गांभीर्याने पाहता, बेरोजगार प्रश्नावर किती गांभीर्याने पाहता, हे सगळे ते पाहत असतात. पण ते सगळेच लोक येतात, कार्यकर्ते बाहेर येतात, रस्त्यावर येतात, पण त्याच्या पाठीमागे लाखो लोक असे असतात की ते बाहेर येत नाही, आपल्या मनात ठेवतात आणि निवडणुकीच्या वेळेला जे काय करायचं ते करतात. त्याच्यामुळे ती एक आमच्यावर जबाबदारीच आहे, त्यांच्यावर जबाबदारी आहे sharad pawar साहेबांनी इतरांवर, की चांगलं काम करून ज्या काही उणीवा असतील त्या लोकांच्या पुढे मांडून पक्ष वाढवणे, कष्ट घेणे. आणि आमचं काम आहे की आम्ही कुठलीही उणीव निर्माण करणार नाही, सगळ्यांना सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू, सगळ्यांचं समाधान करू, हा आमचा प्रयत्न राहील तर आम्ही सत्तेत राहू.
तर मागच्या काही काळामध्ये नागपूरला दंगल झाली. 2 दिवसापूर्वी राहुरीमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली, तिथं पण तणाव निर्माण झाला. कुठेतरी या घटना ज्या आहेत त्या राज्यातली सामाजिक सलोखा आणि शांतता बिघडवण्याचे हे प्रकार जे आहेत ते वाढीस लागले.
माझं तेच म्हणणं आहे की आपल्याला हे दंगे फसाद परवडणारे नाहीत. तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत ना, त्याच्यासाठी अधिकचा पैसा हवा आहे. 16 लाख कोटी रुपयाचे जे उद्योग येत आहेत ना, ते आले पाहिजेत. उद्योगातून अधिक पैसा निर्मिती होते आहे. दंगे फसाद जर होत राहिले राज्यात तर येणारे उद्योग काढता पाय घेतील. उद्योग आले, बेरोजगारांना नोकऱ्या मिळतील, शिकलेले सवरलेल्या लोकांना नोकऱ्या मिळतील, राज्याचं उत्पन्न वाढेल, त्या वाढीव उत्पन्नातून गोरगरिबांच्या कल्याणासाठी योजना येतील. लढाया करत राहिला, मारामाऱ्या रोज दंगे जर झाले तर मात्र कठीण आहे. पण एक आहे की छत्रपती शिवरायाचा जर कोणी असा अपमान केला, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तर लोक प्रक्षुब्ध होतात. त्यामुळे ते होणार नाही याची सुद्धा काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.